आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष आणि ज्यांच्याकडे आम्ही सर्वजण सर्व तरुण एक आशाने आणि एक अपेक्षाने पाहतोय असे या महाराष्ट्राचे हुंजार नेतृत्व आदरणीय माझे मार्गदर्शक सन्मान्य पूर्वेजी सर नाईक साहेब व्यासपीठावरती उपस्थित असलेले आपले सर्व शिवसेनेचे युवा सेनेचे पदाधिकारी महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख महिला संघटने उपजिल्हा प्रमुख तालुका प्रमुख आणि उपस्थित सर्व कबड्डी प्रेमी आणि उपस्थित असलेले सर्व युवा सैनिक खर तर आज पूर्वे साहेब आज दत्त जयंतीचा कार्यक्रम आहे म्हणून आज गर्दी कमी आहे नाहीतर उद्या आपण पाहाल उद्या मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो इथं पाय ठेवायला उद्या जागा नसणार आहे कारण की हा महाडचा इतिहास आहे की ज्या ज्या वेळेला भरत शेटनी आणि विकासनी कबड्डीच्या स्पर्धा भरवलेल्या आहेत त्या त्या वेळेला इतिहास घडलेला आहे या महाडच्या नगरीमध्ये या लोकांना माहिती आहे आणि आज सकाळी ज्या वेळेला बैलगाडीच्या शर्यती झाल्या वेळेला जवळपास साठ ते दहा हजार लोक या पलीकडच्या बाजूला उभी हो होते आणि जवळ चौसष्ट संघांनी या ठिकाणी भाग घेतला आणि एवढ्या मोठ्यावरती या मतदारसंघाचा असणारा आमच्यावरती प्रेम आणि जे आपल्या मार्गदर्शनाने महाराष्ट्राची या कोकणाची जबाबदारी आपण या ठिकाणी माझ्यावरती दिलेली आहे त्या जबाबदारीची सुरुवात आपण या जानेवारीपासून या ठिकाणी करणार आहोत आपल्या सर्वांना माहिती असाल नसल परंतु प्रताप सर नाईक साहेबांचा सा जर का इतिहास आपण पाहिला म्हणजे कुर्वेश नाईक साहेबांचे वडील आणि भरतच गोगालेंचा सा जर का इतिहास आपण पाहिला तर तो, तो सारखाच आहे सा की दोघंही दोन्ही आमदार तिन्ही आमदार झालेले आहेत आणि दोन्ही आमदार हे गरीबीत वर झालेले आहेत म्हणून गरीब जनतेची जण ठेवणारे आम्ही हो दोघंही देखील या ठिकाणी आपल्यासाठी काम करणार आहोत कारण की एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा आणि एक ग्रामीण भागातला मी कार्य करता आणि माझ्यासारख्या एका आमदाराच्या मुलाच्या एका युवासेनेच्या कोर कमिटीच्या सदस्याच्या वाढदिवसाला आमचा पक्षाच्या कार्याध्यक्ष युवासेनेचे या ठिकाणी येतात त्यामध्ये आपलं मत या ठिकाणी भाग्य आहे कारण की मला वाटत नाही की युवासेना प्रमुखाचा कधी मला फोन आला होता पूर्वीच्या उघड्याचा कारण की अजूनपर्यंत वाढदिवसाला फक्त मेसेज यायचा हॅपी बर्थडे विकास त्याच्यापेक्षा काही नाही परंतु ठीक आहे आमचं नशीब आहे या महाडच्या भूमीचं की आपण या महाराष्ट्राचे अध्यक्ष झाला आणि सर्वप्रथम या रायगडच्या ऐतिहासिक भूमी आणि ते पण महाराष्ट्र तालुक्यामध्ये आणि गुरुवारी या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपला आमच्या परिवाराच्या वतीने पक्षाच्या वतीने या ठिकाणी मनापासून स्वागत करतो सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस आता सव्वीसला उदय सामंत साहेबांचा वाढदिवस झाला उदय तेही या कार्यक्रमाला येत आहे आणि अठ्ठावीसला आपला वाढदिवस सत्तावीस ला माझा वाढदिवस आहे म्हणून आपण तिघही लाईव्ह इन चाललेलो आहे आणि डिसेंबरची लोक खास करून भाग्यवंत असतात आणि आज या कार्यक्रमाला आपलं जे काय मार्गदर्शन या ठिकाणी लागलं आपलं नेतृत्व आपला पाय या कार्यक्रमाला लागला त्याबद्दल रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने मी आपला मनापासून धन्यवाद देतो आणि खास करून ज्यांनी हा कार्यक्रम आम्हाला या ठिकाणी दिला त्या आमचे परममित्र आदरणीय पप्पू पाटील यांचे देखील मी मनापासून आभार मानतो कारण की या कार्यक्रमात त्यांनी कुठलाही पक्षपात न केला फक्त एक मैत्रीचा संबंध म्हणून मला म्हटले विकास तुम्हाला विकास शेट तुम्हाला कापडतो हा कार्यक्रम मी दिला आणि त्यांनी तत्काळ मंजूर दिली त्याबद्दल मी सर्व कबड्डीच्या आलेले त्यांचेही देखील प्रेक्षकांचं मनापासून आभार मानतो आणि सर नाईक साहेबांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो की दोन हजार एकोणतीस पर्यंत दोघांना पण संधीला आहे पण दोन हजार चौतीसला आपण दोघंही एकत्र विधानसभेत असू हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातर